सो असे भरपूर सारे डिश आहेत. आता तुम्हाला रुखवात ठेवायचं असेल, तुमच्या घरात लग्न असेल आणि रुखवातासाठी जर तुम्हाला बॉक्स हवे असतील ड्रायफ्रूटसाठी, मिठाईसाठी, चॉकलेटसाठी, तर हे खूप सुंदर आहेत. आणि याचबरोबर इथे भरपूर सारे ट्रेज आहे, आपण बघू शकतो ह्या ट्रेमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. सो ही सगळी रिटेल प्राईस आहे.
यस.
ओके, आणि होलसेलमध्ये तुम्हाला वेगळ्या प्राईसमध्ये मिळणार. जर तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तुम्हाला बिझनेससाठी हवं असेल तरी तुम्ही घेऊ शकता.
फिर उसके बाद आप इस
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला चॉकलेटचे कंटेनर, गिफ्ट कंटेनर हे सगळं दाखवणार आहे. आणि सुंदर आहेत हे कंटेनर. लवकरच आता दिवाळी संपलेली आहे आणि आता ख्रिसमस येणार आहे, तर तुम्हाला चॉकलेट्स ठेवायचे कंटेनर हवे असतील, कोणाला गिफ्ट देण्यासाठी कंटेनर हवे असतील तर ते सुद्धा इथे आहेत अवेलेबल. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यासाठी जर तुम्हाला इथे ह्या दुकानात यायचं असेल ना, तर तुम्हाला कुठे यायचं आहे माहिती आहे का?
अहमद भाई, अहमद भाई यूट्यूबर है ये देखो,
तर तुम्हाला यायचं आहे हॉटेल, हे माझ्या मागे नाच हॉटेल सदानंद आहे आणि सदानंदच्या हॉटेलमध्ये जी गल्ली जाते मागच्या साईडला, त्या गल्लीत तुम्हाला यायचं आहे. आणि दुसरं शॉप लेफ्ट हँड साईडला आहे आणि या शॉपचं नाव आहे चायना बास्केट. सो या दुकानात तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. आणि माझ्या राईट हँड साईडला फिरदोस फिरदोस नावाचं हॉटेल आहे आणि राईट हँड साईडला आणि लेफ्ट साईडला बरोबर हे शॉप आहे.
O P P Firdaus hotel.
सो आपण या शॉपमध्ये जाऊयात आणि बघूयात. चला तर आता माझ्यासोबत शफीक आहे, या दुकानात ते असतात आणि ते आज मला या दुकानाची संपूर्ण माहिती देणार आहेत. सो खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि तुझ्याकडे कोणते कोणते कंटेनर आहेत गिफ्ट गिफ्ट्स ठेवायचे, सगळं मला दाखवशील. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हमारे पास पहले स्टार्टिंग प्राइस से ये आएगा.
हे काय आहे याची?
ये मटेरियल प्लास्टिक है ये, और इसमें जैसे चॉकलेट्स हुआ, ड्राई फ्रूट्स हुआ, मिठाई हुए, ये यूज़ कर सकते हैं.
हां, हम्म
देखो ये सब में अलग अलग शेप है, अलग अलग प्लेट्स है.
किती रुपये याचे, याची प्राइस काय आहे?
ये इसकी स्टार्टिंग प्राइस फिफ्टी रुपीज़ पड़ती है आपको. अगर आप होलसेल में लेते हो तो रेट कम भी हो सकता है.
पन्नास. होलसेल रेट काय याचा?
होलसेल ये रेट पड़ेगा आपको ट्वेंटी रुपीज़, टू फोर्टी डजन आएगा आपको ये.
वीस रुपये. Okay, wow. So असे भरपूर सारे डिश आहेत. आता तुम्हाला रुखवात ठेवायचं असेल, तुमच्या घरात लग्न असेल आणि रुखवातासाठी जर तुम्हाला बॉक्स हवे असतील ड्रायफ्रूटसाठी, मिठाईसाठी, चॉकलेटसाठी, तर हे खूप सुंदर आहेत. आणि याचबरोबर इथे भरपूर सारे ट्रेज आहे, आपण बघू शकतो ह्या ट्रेमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. ह्या ट्रेची काय किंमत आहे?
आ, ये वाला आपको सेवेंटी रुपीज़ पड़ेगा. इसमें तीन साइजेज आते हैं.
हम्म हम्म तीन सेट नाही आहेत का हे?
हाँ, साइजेज आते हैं इसमें तीन. ये आपको सेवेंटी पड़ता है, ये हंड्रेड पड़ता है, ये वन फिफ्टी पड़ता है, ये टू फिफ्टी पड़ता है.
हम्म ओके. सो ही सगळी रिटेल प्राइस आहे.
यस.
ओके, आणि होलसेलमध्ये तुम्हाला वेगळ्या प्राइसमध्ये मिळणार. जर तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तुम्हाला बिझनेससाठी हवं असेल तरी तुम्ही घेऊ शकता.
फिर उसके बाद आप इस पे आ जाइए.
हम्म
ये सब देखो, ये फ्रूट बास्केट है, ये फ्रूट बास्केट हो गया.
फ्रूट बास्केट आहे का? किती सुंदर आहे.
ये आपको एटी रुपीज़ पड़ेगा इसमें.
हा, हे कितीला आहे?
हाँ, एटी रुपीज़, अस्सी, ये भी अस्सी.
ऐंशी रुपये. आणि हे सो तुम्ही ह्याच्यामध्ये फ्रूट बास्केट म्हणून यूज करू शकता किंवा काही गिफ्ट तुम्हाला पॅक करायचं असेल, रॅप करायचं असेल तर तेही करू शकता. वाव
ऐसा हल्दी में हल्दी मेहंदी प्लेटर भी बन सकता है ये भी.
वाव, हे कितीला आहे?
ये आपको टू फिफ्टी का सेट आता है, सेट आता है.
टू फिफ्टीला सेट आहे का हा? किती सुंदर आहे हा. टू फिफ्टीचा सेट आहे हा.
फिर आप ऐसा ड्राई फ्रूट्स के लिए यूज़ कर सकते हो।
हम्म, किती छान आहे, आपण बघू शकता. आणि हे कितीला आहे हा?
ये आपको एटी रुपीज़ पड़ता है। इसमें दो साइज़ आते हैं ड्राई फ्रूट्स रखने के लिए।
प्रत- सगळ्यात हम्म, छान आहे. आणि अ, आपण बघू शकतो की किती छान छान व्हरायटीचे. हे कितीला आहे?
ये वाला आपको पड़ता है वन ट्वेंटी रुपीज़ का। इसमें मिठाई वगैरह आप डाल सकते हैं।
एकशे वीस रुपये. हम्म. सो आणि
और जैसे कि फिर मैं आप इसी पे आ जाता हूँ।
हम्म.
इसमें अगर आपके सेट आता है पूरा, ये आपको तेरह सौ रुपये का पूरा सेट आता है, सात पीस का सेट आता है पूरा, Retail price है,
हम्म. तेराशे रुपयाला पूर्ण आहे. हे काय रिटेल प्राइस आहे की Wholesale price? ओके. आणि अ, अ, हे होलसेल प्राइस मध्ये नाही मिळणार का एवढे सगळे घेत असेल तर?
मिल जाएगा मिल जाएगा होलसेल प्राइस।
हे बारा पीस घेत असेल तर?
जैसा फिर अगर आप ये बारह पीस लेते हो तो होलसेल में मिनिमम एक आइटम में बारह पीस, जैसा ये एक साइज़ है इसमें आपको मिनिमम बारह पीस लेंगे तो मैं आपको होलसेल लगा दूंगा।
ओके.
तो मैं होलसेल प्राइस बता दूं कि रिटेल बताऊं आपको?
रिटेल बता दो और ब- बाद में होलसेल बता दो.
ओके, जैसा रिटेल में लेते तो one fifty, two hundred, two fifty, three hundred, three fifty, four hundred,
हम्म. okay. आणि Wholesale price?
ninety, one ten, one forty, one seventy, one thirty, sorry two thirty and two sixty.
हां. हम्म. Okay. हम्म. Okay. So तुम्हाला ह्या सगळ्या प्राइस रेंजमध्ये मिळणार आहे. आणि याचबरोबर मागे आपण बघितलं तर सुंदर सुंदर असे बॉक्सेस आहेत. काय प्राइस रेंज आहे सगळ्याची ती बत- सांगा जरा.
ये ड्रेसेस के लिए रख सकते हैं, जैसा हुड में आप डेकोरेट कर डेकोरेट करके रखते हैं ना हुड में।
हम्म. हो, ह्याची काय प्राइस आहे?
ये आपको दो पीस का सेट आएगा फोर फिफ्टी का जी।
हम्म. साडेचारशे रुपये. आणि ते सगळे कंटेनर्स दाखव मला.
ये वाला इसमें जार रखने के लिए आता है, जैसा ड्राई फ्रूट रखते हैं और दो जार आते हैं ना, ये आपको पड़ता है टू हंड्रेड का।
कितीला आहे हे? आणि हे?
ये वाला भी टू हंड्रेड का पड़ता है।
ओके. आणि हे काय आहे?
इसमें आप जैसे चॉकलेट्स, बॉटल्स, वाइन्स की बॉटल्स, ये सब रख के दे।
असं गिफ्ट म्हणून द्यायला आपण सगळं चांगलं आहे.
हाँ,
आणि याचबरोबर ह्यामध्ये पण साईजेस आहेत. हे पण छोटी साईज, मीडियम साईज आणि ही खूप मोठी साईज असं आहे. आणि या छोट्या बास्केटची किंमत काय आहे?
छोटे वाले, छोटी वाली की ये आपको वन फिफ्टी का आता है, ये टू फिफ्टी का एंड ये बड़ा वाला थ्री फिफ्टी का।
दीडशे रुपये, थ्री फिफ्टीला. आणि हे जे बास्केट्स आहेत ते पण जरा दाखवशील आणि मागचे वरचे पण दाखवशील. काय प्राइस रेंज आहे?
ऐसा ये बोट शेप में भी आता है,
वाव. सो तुम्हाला बोट शेप मध्ये हवं असेल ना तर तुम्हाला बोट शेप सुद्धा मिळणार आहे. खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
ये आपको फाइव हंड्रेड का पड़ेगा।
पाचशे रुपये.
ये केन की बास्केट रहती है, इसका मटेरियल अलग रहता है थोड़ा।
हम्म. वा. आणि याची काय प्राइस आहे?
ये वाला ये वाला फिर इसमें आप में हैंडल में आ जाइए, हैंडल में ये थ्री फिफ्टी का पड़ेगा।
हा. वाव, किती सुंदर आहे.
ये रीयूज ये रीयूज वाली आइटम है, वॉशेबल है।
थ्री फिफ्टी. हम्म.
आप किसको देंगे तो फिर वो अच्छे से यूज़ भी कर सकते हैं वॉश वॉश करके।
काय प्राइस आहे?
थ्री फिफ्टी ये वाली ये वाली पेपर जूट की आइटम, इसको वॉशेबल, ये वॉश नहीं कर सकते।
आणि त्याची? हा, किती रुपये हे?
ये दो पीस का सेट आता है, तीन पीस का सेट आता है, three hundred, four fifty, five fifty.
Okay. आणि ते सगळे सुद्धा सेम मटेरियल मध्ये आहेत ना?
हाँ, ये सब
ओके. काय प्राइस रेंज आहे याची?
ये सब की प्राइस आपको पड़ेगी फोर फिफ्टी।
ओके,
ये भी फोर फिफ्टी पड़ेगी आपको।
Four fifty.
Yes,
so तुम्हाला असं काही हवं असेल तर ते सुद्धा आहे इथे अवेलेबल.
ये वाली फाइव हंड्रेड।
पाचशे रुपये. ओके. सो आणि वरती पण आपण बघू शकतो की कसे,
फिर ये केन की बास्केट में आया, ये आपको फाइव फिफ्टी की पड़ती है.
किती रुपये हे? Five fifty.
हाँ, इसमें वेट भी उठाता है अच्छे से.
मस्त. सो आणि अजून भरपूर गोष्टी आहेत. आपण या साईडला बघितलं ना तर मागच्या साईडला आता आपल्याला क्रिसमससाठी यूज होणाऱ्या भरपूर गोष्टी आहेत. छोटे छोटे कंटेनर आहेत. तो छोटा कंटेनर, लाल रंगाचा कंटेनर दाखवा मला. जर तुम्हाला असे काही गिफ्ट बॉक्स द्यायचे असेल ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही द्यायचं असेल गिफ्ट, तर हे पण आहे.
ये आएगा
काय आहे याची प्राइस? कितीला आहे हा?
ये वाला, ये आपको पड़ता है फोर एटी डजन आता है ये, फोर्टी रुपीज़ पर पीस पड़ता है.
एक हवा असेल तर चाळीस रुपयाला, चाळीस रुपये पर पीस आहे.
हाँ, और ये थर्टी रुपीज़ पड़ता है.
आणि छोट हम्म आणि असे छोटे छोटे क्यूट बास्केट आहे तिथे. सो ह्या बास्केटची काय प्राइस आहे?
ये थ्री पीस का सेट आता है ऐसा, ये आपको फोर फिफ्टी का पड़ता है तीन.
कितीला? पूर्ण सगळे तिन्ही सेट, तीन सेट फोर फिफ्टीला, तीन पीस तुम्हाला फोर फिफ्टीला मिळणार आहेत.
जी,
आणि एक हवा असेल तर हा छोटा,
एक वाला आपको ये छोटा वाला five one fifty and two hundred and two fifty.
Okay,
Set लेने पे आपको सस्ता पड़ता है.
सस्ता पडताय तो. चार साडेचारशे रुपयाला तुम्हाला हा तीन पीसचा मिळणार आहे. याचबरोबर इथे सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीच्या टोपल्या वगैरे दिसतात मला. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
ये वाला आपको पड़ेगा टू फिफ्टी का.
टू फिफ्टीला. आणि खाली सुद्धा आपण बघितलं ना तर खाली सुद्धा खूप सुंदर सुंदर कंटेनर आहेत.
ये ये सब रीयूज वाली आइटम है, वॉशेबल है पूरी.
काय प्राइस आहे याची?
ये आपको टू टू ट्वेंटी के पड़ेगी.
टू ट्वेंटीला.
हाँ,
आणि तो गोल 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 दाखव ना.
वो भी टू ट्वेंटी की ऑलमोस्ट. इसमें जो भी है ये सब टू ट्वेंटी वाली है.
हम्म. ते गोल दाखवतोस? ही कितीला आहे?
ये भी आपको टू फिफ्टी का पड़ेगा.
अडीचशे रुपये. आणि हे,
ये आपको टू हंड्रेड का पड़ेगा.
आणि हे दाखव ना लोटस. वाव, याच्यामध्ये काय ठेवू शकतो आपण?
और इसमें आप कमल आता है ना, कमल ऐसा जैसे आपके गणपति भी बैठाते हैं इसमें, ये सब भी बैठा सकते हैं इसमें, छोटी वाली जो आती है
हम्म. हा, सो हे डेकोरेशनसाठी वेगळं वेगळं यूज करू शकता तुम्ही. त्याचबरोबर अ, एक तुम्हाला सुंदर अशी मूर्ती वगैरे ठेवायची असेल आणि त्यात पूजा करायची असेल लक्ष्मी मातेची वगैरे, तर ते सुद्धा खूप सुंदर आहे. खूप छान असं दुकान आहे. त्याचबरोबर मला एक सुंदर गोष्ट दिसली आहे, ती म्हणजे सायकल. आणि याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट्स ठेवू शकता आणि छान रॅप करून गिफ्ट करू शकता. याची काय प्राइस आहे?
ये आपको वन फिफ्टी की पड़ेगी.
दीडशे रुपये. सो खूप सुंदर अशी सायकल आहे आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. खूप मस्त कलेक्शन यांच्याकडे आहे. चॉकलेट बॉक्स तुम्ही याला म्हणू शकतात किंवा ड्रायफ्रूट बॉक्स म्हणू शकतात, ज्याच्यामध्ये तुम्ही पॅक करून देऊ शकतात. खूप सुंदर आहे दुकान, स्वस्त मस्त आहे. होलसेल पण आहे, रिटेल पण आहे. इकडे व्हिजिट करा, नक्की या आणि खूप सारी शॉपिंग करा. अ, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.